Republican Party of India Athawale गटाच्या दिव्यांग आघाडी महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्षपदी विष्णू वैरागड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मागील 15 वर्षापासून विष्णू वैरागड हे दिव्यांगांसाठी काम करतात. त्यांचे उल्लेखनीय काम पाहता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय मंत्री रामदास आठवले, सामाजिक न्यायमंत्री यांच्या आदेशाने ही नियुक्ती करण्यात आली आहे. 28 मार्च रोजी परभणी शहरातील महानगरपालिका समोर सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीने त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड, सत्यम दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमारे, संतोष जोंधळे, बालाजी पौड, माया राठोड, गजानन दुधारे, रामराज कांगणे, राहुल शिवभगत, सुरेश पाचपुंजे, अभिनंदन गुडवे, अहमद खान, अंकुश पांढरे, प्रल्हाद राठोड आदींसह अन्य दिव्यांग बांधव उपस्थित होते. या प्रसंगी नियुक्तीनंतर विष्णू वैरागड व डॉक्टर विजय गायकवाड यांनी काय दिली आहे प्रतिक्रिया, चला पाहूया.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या दिव्यांग आघाडीच्या महाराष्ट्र राज्याच्या कार्याध्यक्षपदावर आमचे नेते, सर्वांचे प्रेरणास्थान, आदरणीय या देशाचे नेते तथा राज्याचे केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांनी मला या पक्षात घेऊन दिव्यांगांची, वंचित बहुजनांची सेवा करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी आमचे नेते आठवले साहेब आणि या परभणी जिल्ह्याचे अतिशय कर्तव्यदक्ष असे जिल्हाध्यक्ष आदरणीय विजयजी गायकवाड साहेब यांचं आणि पार्टीच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं आपण मला सेवे करण्याची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि आपले सहकार्य इथून पुढे असेच राहील, माझे आपल्याला सहकार्य अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार परभणी शहरातील विष्णू वैरागडे यांचा दिव्यांग क्षेत्रात सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व राजकीय कार्य पाहता त्यांची दिव्यांग विभागात महाराष्ट्र कार्याध्यक्ष या पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा शाखा परभणीच्या वतीने जिल्हाध्यक्ष या नात्याने आज आम्ही परभणी येथे विष्णू वैरागडे यांचा सत्कार व त्याचप्रमाणे अभिनंदन करण्यासाठी एकत्र जमा झालेला आहे. या कार्यक्रमास उपस्थित असलेले दिव्यांग क्षेत्रातील संजय वाघमारे, राहुल शिवभगत व त्याचप्रमाणे सर्व दिव्यांग क्षेत्रातील कार्यकर्ते व पदाधिकारी.